तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे. म्हणजेच काय झालेलं आहे, 2-3 दिवसापूर्वी आम्ही बोर घेतला. बोर घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि बोर घेतल्याच्या नंतर त्याला मोटर टाकून चालू पण केला, हा पण दाखवलं. महाशिवरात्रीला देवाला पाणी घातलं, हा ही पण दाखवलं. पण आत्ताचा विषय आजचा कसा आहे माहिती का? आजचा विषय जो आहे आज, तर आज आहे त्याची पूजा, म्हणजे बोरची पूजा करायची. म्हणजे काय होईल, पाणी वगैरे आपल्याला वापरायला होईल त्या बोरचं. आणि आम्ही पाणी पित नाही, ते पाणी पण प्यायला होईल. तर त्याच्यासाठी तर हा दुकानदार एकच मिनटं, गिराईक पण आलेला आहे आपल्या एवढ्या वेळेत. म्हणजे बोलता बोलता गिराईक आलं, तेवढं गिराईक देतो आणि पुढं कंटिन्यू करू आपण. तर आज आमच्या बोरची पूजा आहे, तर बघू आज काय दाखवतो येईल ते मी सर्व तुम्हाला दाखवतो. गिराईक दिलेला आहे. दीपालीचं काय चाललंय एकदा बघू आपण. दीपाली काय करते तू?
हा. मला राडा उठलाय सध्या.
राडा का? इकडे बघ एकदा फक्त फक्त. दीपाली पण आली. दीपालीचं चाललेलं आहे काम सध्याला तिकडं. तर भरपूर आमच्या बावकीतल्या म्हणजे सगळे मोठ्या म्हणजे काय म्हणायचं आपण बाया माणसं सगळे आले स्वयंपाकाला.
सकाळपासून लय काम. बाया सगळ्या, हा.
तर आता स्वयंपाक त्या घरात चालू आहे.
चालू आहे.
दीपाली आली तिकडं, तर म्हणलं दीपाली बरोबर बोलाव. तर आता काय नाही, दीपालीने ते स्वयंपाक उरकून घेते. नंतर मग आता वाजलेला आहे समजा 12, तर 3-4 वाजता पुन्हा बोरची पूजा होईल. म्हणजे पूजा झाली की आम्हाला पाणी प्यायला होईल बोरचं. बोरचं कसं पाणी प्यायला काय वापरिलं नाही आम्ही अजून, काहीच नाही.
आम्ही वापरीलच नाही, काहीच नाही. पेलं तर.
आणि प्यायला बी कसं चविष्ट आहे बघावं लागेल. जर चांगलं पाणी प्यायला असेल तर एकदम भारी होईल, एक नंबर. आणि कडू बिडू जर पाणी निघलं तर थोडंसं नाही का, तर मग थोडं आवड आहे गिरायक देऊन.
गिऱ्हाईक देऊन आलो.
गिरायक पळपुट सांगितलंय ना, हे पळपुटीचे जा घेऊन, धर उचल येऊ, धर जा पळपुट घेऊन.
हा. कुले कुणाला पाहिजे?
हा जा साहेब, मम्मीला पाहिजे आहे होय, जा.
मम्मीला.
अय विराज इकडे बघ ना, इकडे बघ ना. विराज एवढा आमचा काम ऐकतो, त्यांना वाटीतोय, वाटीव जा.
त्यांना वाटितोय.
विराज लईच कामाचा पोरगा आहे, नुसता पेपर आणि ती नुसतं सामान घेऊन पळतोय. चला गारी गारवले आले इकडं. अयो विराज, अरे काय केलं तो? आग का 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 का, अरे लय पिकलेली रे पपई, तो कापली वय. अरे याड आहे का काय र? हा जा मावा कुल्फी खायला तिकडे जा, तुझ्या आजीने बोललंय जा. तोक तिकडे, तोक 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 मावा कुल्फी घेते आजी, जा पळ लवकर. गेला का जा. तुम्हाला सांगतो एवढी पपई पिकलेली होती आणि नुसती आत्ता आणून मांडली होती. तोवर तर बाबा कापली रे पोरांनी, लय पिकलेली होती. असं विराज काय आणले आता?
कुणाला?
मावा कुल्फी कुणाला आणली?
हा. तुम्हाला.
मला. आणि तुला?
मला नको.
तुला नको होय. तुला काय खायची बघा, तुला देतो, चल इकडे.
मग तुम्हाला चारितो.
मला होय, कसं खाऊ का मी असं?
थांब, मी चारितो.
बरं, धर धर, तू धर, पडन, धर धर. तू खा ना, तुला आवडत नाही का?
नाही.
बेकार नाही फ्रीज मध्ये?
फ्रीज मध्ये ठेवू. हा.
मग मी खातो ना.
थांब थांब.
थांब थांब.
कागद आणू का?
कशाला काय? चांगली सासूबाईने आणली होती पपई खायला सासरवाडीहून आज. आणि काय अशी पिकली म्हणले खायतीन जावाई. आणि जावायचं काय राव सांगावं, जावायचं पोरग डेंजर, म्हणजे काय सांगावं आमचं पोरग. तोवर जावायने तर नाही खाल्लं, पण नाताने कापून टाकलं. तोवर पिशवी आणली होती, फ्रीजवर ठेवायची होती, फ्रीजमध्ये ठेवायची, जा फ्रीजमध्ये ठेव.
तुम्हाला. हा.
आवड आहे का नाही लेकराचं सांभाळणं, अवघड आहे का नाही? आणली तर आणली, एकच गाचा गेला फ्रीजमध्ये ठेवायला, अवघडच खेळ आहे बुवा.
नाही मग काकड्यावर.
कुंकड आहे कुंकड.
तिथं मागं राहिला नावनात खोट राहिलं तिथे बाहेर विचारत सुद्धा नाही. तुला सांगतो 12 वाजता घरी आला.
चल आपल्याच पुऱ्या काढा. भाजी मस्त झाली वाटते. झाली कंप्लीट?
हा.
ठीक आहे.
भाजी झाली, भात झालाय, पोळ्या पुऱ्या.
हां, पोळ्या झाल्या, पुऱ्या पुऱ्या चालू आहेत आता.
हा, पोळ्या झाल्या.
समजा पुऱ्या तर चालू आहेत.
पोळ्या, भजे, कुरडया, आमटी, गुळणी आणि भाजी.
हां हां,
अजून बेसन करायचं, ही मटकीची भाजी आहे.
मटकीची भाजी का बेसन करायचं आहे का?
हम्म.
चलून द्या. अजून लय मोठं आहे. इथं बघा, इथं पण कणिक अजून शिल्लक आहे. थोडा राडाच झालाय पण चालू आहे स्वयंपाक. बाहेर बी चालू आहे, ते बी दाखवतो थोडं. असं का कुणाला दिदीला पुरी खायची?
हा.
लाल आणून दे एक.
हम्म.
आणतो तिकडून पलीकडून. चला दिदीला एक पुरी देतो लहान बाळाला. चला गार पुरी एक चालू आहे अजून काढून सुरुवात झाली आता. हां चला दर बाळ खा पुरी तोवर ठोकू इथं इथं ठोकतो खा घे. पोळण जरा साईडलाच बसव तिला, तेल उडत असते. खा खा. बारीक कडे मोठी घ्यायला पाहिजे होती इकडे पण चाललं कर हळूहळू हळू चालतंय.
हम्म. आता एकच मोठी घ्यायचं.
धरा पा तिथे त्यांच्याकडे
कापूर जाळा ना.
ते वात लावा पिळून अजून.
थांब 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 तांदूळ टाकू
पाणी दगडीच्या पाण्यावर.
हा. हा हा,
सोडा, चला राहू दे. सोडा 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 आता. हा बस.
झालं, जमलं आता. इटलीला कशी झालं?
इजत आहे सारखं.
पाणी फिरवून आता.
पाण्यात येडा गड्या चौकून
देव जरा आधी करा.
बसू बसला फोडा तिकडे.
हा पुरतो पुरतो.
होय वारं किती घेते?
खाली खाली दामाने दामाने मग एवढं फास्ट खाली ठेवा ना, पाईप खाली ठेवा ना अजून. उभाच फुटला का? हां हां थांबा.
पाहुण्या डबडे तेच मांडायचे
आता दिसावं भांडण.
ते कागद काय ना.
चल गाडीत बसायची विराज तुला. चल गाडीत. तो भैया बी आला, भैया बी आलाय. गाडीत बसू आपण. बघ फोन करूस तर हाजीर. विराज तुला यायचं का? यायचं?
काही झालं की व्हिडिओ काढतो काय तिच्या आईला.
अरे मी मिरी भरायची फक्त.
झोपा निवांत. निवांत झोपायचं मॅटवर.
मारी मस्त हा.
हा हा. कसं काय बंद झालं रे?